जय महाराष्ट्र. मी सिद्धार्थ खरात, आमदार मेहकर लोणार मतदारसंघ, आपणा सगळ्यांना अवगत करू इच्छितो की काल जो शासन निर्णय दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी मदत व पुनर्वसन विभागाने आणि महसूल विभागाने जो निर्गमित केला आहे, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मेहकर आणि लोणार या दोन्ही तालुक्यांचा या 253 तालुक्यामध्ये समावेश करण्यात आलेला नाही. वास्तविक पाहता दिनांक 25 आणि 26 जून तसेच 22 जुलै रोजी मेहकर आणि लोणार या दोन्ही तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं सर्व नदी नाले, त्याच्या नद्या, उपनद्या अक्षरशः जलमय झाल्या होत्या, तुडुंब वाहिल्या. हजारो हेक्टर जमीन जी नदी काठची आहे ती खरडून गेली आहे. तेवढीच हजारो हेक्टर जमिनीवरती गाळ सुद्धा आलेला आहे. या संदर्भामध्ये विधानमंडळामध्ये, विधानसभेत जुलैच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी व इतर सगळ्या आयुधामार्फत मी सरकारचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. माननीय पालकमंत्री महोदयांना सुद्धा विनंती केली, त्यांनी व्हिजिट सुद्धा केलेली आहे आणि या विषयावरती कार्यवाही शासन निर्णय 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार चालू आहे. वास्तविक हा शासन निर्णय तुटपुंजा आहे. देण्यात येणाऱ्या ज्या बाबीवरती मदत देण्यात येते ते सुद्धा अपूर्ण आहे. विहिरीसाठी मदत करावी, जे काही स्प्रिंकलर सेट वाहून गेले आहेत, जे काही सोलार पंप सेट नुकसान झालंय, या व्यतिरिक्त बागायतीचं नुकसान झालं त्याचा सुद्धा समावेश यामध्ये करावा अशी मी वारंवार मागणी केली आहे. त्या संदर्भात मला आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि जो काही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी परवाला म्हणजे 7 तारखेला जो काही जाहीर केलं, त्याच्या अनुषंगानं जो काही शासन निर्णय निर्गमित केला काल, त्याच्यामध्ये नेमका जिथं अतिवृष्टी आणि ढगफुटीने सर्वात पहिली दस्तक माझ्यात या दोन्ही तालुक्यात दिली, नेमके तेच दोन तालुके या 253च्या यादीमध्ये नाही आहे. ही अतिशय संतापजनक गोष्ट घडलेली आहे. आज रोजी माझ्या मतदारसंघातील जो काही शेतकरी वर्ग आहे प्रचंड संतापलेला आहे. सगळ्यात पीडित झालेला सर्वप्रथम हाच वर्ग आहे आणि नेमकं माझ्या दोन्ही तालुक्यांचा समावेश न झाल्यामुळं सगळीकडे संताप पसरलेला आहे. माझी या निमित्तानं शासनाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय पालकमंत्री मकरंद आबा पाटील, विनिता सिंगल मॅडम आणि जिल्हाधिकारी यांना विनंती आहे की ताबडतोब ही जी चूक आहे ही चूक तांत्रिक दृष्ट्या झालेली असावी असा मी समज करून घेतो आणि तसाच तो असावा. जर ह्या 2 दिवसामध्ये ही तांत्रिक सुधारणा जी आहे करून शासन निर्णय निगमित झाला तर आमच्या लोकांना त्या प्रकारे हायसं वाटेल. अन्यथा मी या ठिकाणी इशारा देतो, जर का ही चूक 2 दिवसात दुरुस्त झाली नाही तर माझ्या मतदारसंघामध्ये दिवाळी साजरी होणार नाही, कोणताही दिवा लागणार नाही, एक फटाका सुद्धा फुटणार नाही. आणि म्हणून शासनाने 2 दिवसामध्ये ही तांत्रिक चूक जी झाली आहे ती दुरुस्त करावी आणि सुधारित शासन निर्णय जाहीर करावा. धन्यवाद.